नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची हा विषय सध्या आपला चालू आहे आणि अतिशय सखोल अशी माहिती तुम्हाला आपले वक्ते देत आहेत. आता एक एक हळूहळू एक एक अनेक संत लोकांचाही तुमचा परिचय होईल ज्यांचा गजानन महाराजांशी संबंध आलेला आहे. त्यातल्या गुलाबराव महाराजांचा आपण मागच्या वेळी विषय प्रवेश केलेला होता. गुलाबराव महाराज हे माधानला चांदूरबाजारजवळ होते. त्यांचं आडनाव मोहोळ. आणि त्यांचे जे काही बालपण कसं काय गेलं, आई गेली, नंतर कसे हाल झाले, मामाकडे राहावं लागलं, हे सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. आणि त्यांना अशी एक प्रकारची ज्ञानदृष्टी होती. अंध असून सुद्धा 7व्या 8व्या महिन्यात त्यांचं अंधपण आलं त्यांना काही कारणामुळे, पण तरी सुद्धा त्यांना त्यांच्या तृतीय नेत्राने सर्व दिसत होतं. अशा अनेक कथा आपण ऐकल्या त्या. ज्ञानेश्वर माऊली त्यांची गुरु होती, प्रज्ञाचक्षू म्हणत असत त्यांना. तर आता आपण त्यांचं चरित्र अजून पुढे पाहणार आहोत, त्यातल्या काही कथा. अशा अनेक महाभागांचा तुमचा परिचय होणार आहे या मालिकेच्या निमित्ताने. तर मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आजचा विषय आता पुढे चालू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या भागाला सुरुवात करूया. तर आता आपण इतर काही समकालीन महाराजांच्या समकालीन संतांची चरित्र पाहतोय. त्याच्यामधलं नरसिंगजी महाराज अकोट यांचं चरित्र थोडक्यात आपण समजून घेतलं. पण आता आपण गुलाबराव महाराजांचं चरित्र पाहतोय, जे महाराजांचा त्यांचा संबंध आलेला. तर आता आपले चरित्र नायक इकडे शेगावामध्ये आहेत, भक्तगण त्यांची आदरातिथ्य करतायत, त्यांची संभावना करतायत, त्यांच्या चरणाशी बसतायत. तर आता महाराजांना वास्तविक ज्याच्यापासून संगीत निर्माण झालं अशा शिवाचे अवतार असल्या कारणाने किंवा शिवस्वरूप असल्या कारणाने महाराजांच्या पुढे जेव्हा गायन सादर केलं जात असे तेव्हा महाराज साहजिकच आनंदून जात असत. त्यांचं जे टिटक्या वाजवत जे भजन चालायचं, गण गण गणात भोवते किंवा चंदन चावल बेल की पतिया, हे ते अगदी मग त्यावेळेला अत्यानंदाच्या भरात येऊन म्हणत असत. कारण शिवा आवडे संगीत असंच मुळी तर विधान आहे.
तर आता सकाळची वेळ आहे आणि पहाटेची किंवा आता हळूहळू थोडंसं उजाडणार आहे, त्यावेळेला महाराजांना भूपाळी म्हणून जाग करण्याचा प्रघात भक्तमंडळींनी ठेवला होता. आता ही जी भूपाळी आपण आज महाराजांसाठी म्हणणार आहोत ती भूपाळी वास्तविक दासगणू महाराजांनी लिहिलेली आहे महाराजांना उद्देशून. म्हणजे महाराज अवतार कार्यात होते त्यावेळेला काही ही भूपाळी अस्तित्वात नव्हती, पण त्यावेळेला सुद्धा भक्त मंडळी त्यांना वेगवेगळ्या भजनांच्या द्वारे, वेगवेगळ्या गाण्यांच्या द्वारे किंवा अभंगांच्या द्वारे किंवा अगदी जात्यावर दळताना बायका ज्या ओव्या म्हणतात त्या ओव्यांच्या द्वारे सुद्धा आपल्या गुरुमाऊलीला उठवत असत, जाग करत असत. हा लौकिक व्यवहार होता. प्रत्यक्षात तसं काही होतं का? जो निरंतर जागाच आहे तो झोपलाय, त्याला गाढ झोप लागली, मग त्याला उठवायचं, मग त्याच्यासाठी मग आणखीन कसली व्यवस्था करायची, ह्या गोष्टी लोकांसाठी होत्या, भक्तांसाठी होत्या. महाराजांना त्याचं काय होतं? काहीच नव्हतं ना. महाराज या सगळ्यापासून अलिप्तच होते की, कारण ते तत्वच मुळे त्या तत्वात मिसळलेला असल्या कारणाने, शून्य शून्यात पूर्ण पूर्णात मिसळलेला असल्या कारणाने हे जे सगळं चालू होतं ते सगुणोपासनेमधलं एक रोचक असं अंग म्हणता येईल आपल्याला, कारण ते लोक तसं त्या पद्धतीने करत असत. तर आता दासगणू महाराजांनी महाराजांसाठी जी भूपाळी रचली त्या भूपाळीचं आपण थोडंसं अवलोकन करूया आणि मग आपल्या कथाभागाकडे, म्हणजे आपण गुलाबराव महाराजांचं चरित्र पाहतोय त्या चरित्राकडे पुन्हा एकदा वळूया. काय म्हणतात दासगणू महाराज की उठा उठा हो सद्गुरु राया, सरली ती राती, उषःकालचा वारा वाहे, कुक्कुट ओरडते, सूर्य सारथी अरुणा पाहून प्राची निजचित्ती, गेला होऊन अति आनंदित ते मी वानू किती, उलुक पिंगळे झाले भयभीत पाहून अरुणाला, प्राची प्रांत तो सद्गुरु राया लाली लाल झाला, चक्रवाक चंडोल पक्षी ते प्रभात कालाला, सूर्या बघण्या आतुर होऊनी घालती घिरट्याला, तेवी बघण्या तुला पातले भक्त तुझे दारी. काय म्हणले की चक्रवाक आणि चंडोल हे जे पक्षी आहेत किंवा एकंदर जे रात्रीच्या वेळेला सजग नसणारे जे पक्षी आहेत ते अशा वेळेला जसं उषःकाल व्हायला लागला की ते पूर्व दिशा लक्षून, म्हणजे पूर्व दिशेच्या वेधाने ते सूर्यबिंबाच्या दिशेने उडायला लागतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण हे सगळं बघायला मुकलो सध्या, कारण आपण कॉन्क्रीटच्या जंगलात राहतो.
तर हे जर बघायचं असेल की खरंच ते पक्षी तसे पूर्व दिशेला उडत जातात का, तर तुम्हाला ते नक्की दिसेल. तुम्ही निसर्गात गेलात तर ही गोष्ट प्रकर्षाने जाणवेल तुम्हाला. आणि हे बघावं प्रत्येकाने. सारखंच मुळे चार भिंतींच्या आत अडकून बसण्यापेक्षा ह्या निसर्गामध्ये जाऊन हे सगळं पाहिलं असता खरोखर प्रचिती येते की तिथे जाऊन आपल्याला म्हणावं असं वाटतं, ज्या कुठल्या शेतशिवारामध्ये डोंगरामध्ये आपण गेलेलो असू हे सगळं पाहायला, तिथे आपल्याला म्हणावं असं वाटतं की उठा उठा हो सद्गुरु राया, सरली ती रात. म्हणजे आता सद्गुरु राय तर तुम्ही म्हणाल तिकडे कुठं, तिकडे त्या शिवारामध्ये आणि त्या निसर्गामध्ये सद्गुरु राया कुठे नाहीयेत, सगळ्या चराचरामध्ये भरलेले आहेत. मग ते पूर्व दिशा असो नाही तर दक्षिण दिशा असो, पश्चिम असो नाही तर उत्तर असो, दिशांचं बंधन ज्याला नाहीये असे आपले सद्गुरू आहेत. श्रीमंत सद्गुरू श्री गजानन महाराज, की ज्यांना दिशा दिक हेच अंबर म्हणजे दिगंबर अशा परिस्थिती, म्हणजे दिशा हेच वस्त्र ज्यांचं आहे, अशा सद्गुरूंना आपण कोणत्याही रम्य ठिकाणी जाऊन भूपाळी म्हणावी की ते शेगावामध्ये आहे, तर शेगाव त्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जणू काही आपल्या समोर प्रगट झालंय. अशा पद्धतीने आपण कल्पना करून आपण जिथे असू त्या पंचपंच उषःकाली उठलेलो असू, ब्राह्ममुहूर्तापासून जागे असू आणि आपण ते सृष्टीचं सौंदर्य पाहत असू, तर तिथे आपण आपल्या सद्गुरुरायांना हे म्हणायला काय हरकत आहे. उलुक पिंगळे झाले भयभीत पाहून अरुणाला. उलुक म्हणजे घुबड आणि पिंगळे म्हणजे हे जे काही रात्रीच्या वेळेला विहरत असणारे पक्षी आहेत त्याच्यात वटवाघळ पण आले. तर हे सगळं जेव्हा उजेड दिसायला लागतो तेव्हा ते आपापल्या घरट्यामध्ये आपापल्या ठिकाणी जाऊन लटकून राहतात, वटवाघळं घुबडं ढोलीमध्ये जातात, कारण ते दिवा भीत असतं, म्हणजे त्यांना दिव्यांची भीती वाटते किंवा अंधाराची त्यांना जी सोबत बरी वाटते त्याच्यापेक्षा त्यांना तो उजेड नकोसा वाटतो. प्राची प्रांत तो सद्गुरु राया लाली लाल झाला, चक्रवाक चंडोल पक्षी ते प्रभात कालाला, सूर्या बघण्या आतुर होऊन घाली ती गिरट्याला, तेवी बघण्या तुला पातले भक्त तुझे द्वारी. जसे पूर्व दिशेला हे पक्षी जात आहेत त्या पद्धतीने भक्त तुझ्यापर्यंत आलेले आहेत तुला पाहण्यासाठी. ते सूर्यबिंबाला पाहण्यासाठी जातात, हे तुला पाहण्यासाठी भक्त आले. तेवी बघण्या तुला पातले भक्त तुझे द्वारी, दर्शन देऊनी तयांस तारा गणू म्हणे संसारी. आता इथे दासगणू महाराजांनी असं म्हटलं नाहीये की दर्शन देऊनी तयांसी तारा, गणू म्हणे आध्यात्मी, गणू म्हणे परमार्थी, असं नाही, गणू म्हणे संसारी. माहिती आहे ना की संसारामध्ये असलेले सगळे जीव महाराजांच्या पायाशी येत आहेत. जसे प्रपंचातले समस्यांनी नाडलेले आहेत, गांजलेले आहेत, ते जीव तर येतातच आहेत. पण तरी सुद्धा एकंदरीतच संसारी माणसांसाठीच या अवतारी पुरुषांचे अवतार होत असतात. कारण त्या त्या वेळेला जनांचं प्रबोधन करायचं, जनांना कोणत्या तरी वेगळ्या वाटेवरती म्हणजेच परमार्थाच्या वाटेवरती वळवायचं, हे ह्या सगळ्या मंडळींचं प्रमुख कार्य असतं. आणि म्हणूनच ते जरी अवलिया असले तरी ते स्वतः ह्या प्रापंचिक मंडळींच्या अवतीभोवती किंवा त्यांच्या वेढ्यामध्ये राहूनच हे आपलं कार्य करत असतात. <clears throat> तर आता आपण आपल्या कथानकाकडे वळूया. ही भूपाळी फार सुंदर आहे, दासगणू महाराजांनी रचलेली. जेव्हा ती तालासुरामध्ये म्हटली जाते, त्याच्या रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत, सगळ्यांना माहिती आहे गजानन भक्तांना ह्या गोष्टी. ते ऐकताना किती फार प्रसन्न वाटतं. म्हणजे जरी आपण कॉन्क्रीटच्या जंगलात आपल्याच घरातल्या चार भिंतीत ते ऐकलं तरी आपल्याला कल्पना करता येते की प्राची प्रांत ताम्र झाला म्हणजे काय, चक्रवाक चंडोल पक्षी निघालेत म्हणजे काय. <clears throat> कल्पनेच्या साम्राज्यात आपल्याला कुठेही विहरता येतं, हे जितकं खरं असलं तरी वास्तवाचा सुद्धा काही वेळेला आधार घ्यावा. चित्तवृत्तीसाठी ते चांगलं असतं. आता आपण गुलाबराव महाराजांचं चरित्र पाहतोय, तर ते आजोळून माधानला आलेले. त्यांच्या वडिलांनी त्यांची म्हणजे गुलाबरावांची काकू आजारी होती म्हणून त्यांना ते घेऊन गेले घरी, त्यांना आणि त्यांच्या बहिणीला, रंगी तिचं नाव होतं, रंगूबाई आपण असं म्हणू तिला. तर महाराजांचा वास्तव्य आता माधानला आपल्या स्वतःच्या घरी वडिलांच्या देखरेखीखाली जायला लागलं. आणि त्यांनी त्यांच्या एक पण गोष्ट लक्षात आली की वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं, ती सावत्र आई होती घरामध्ये. तिच्याशी काही त्यांचं एवढं संघटन जमलं नाही. अर्थात हे एकतर्फी नसतं, दुतर्फा असतं, त्यामुळे कोण कोणाच्या बद्दल आकस बाळगून होतं हे आपल्याला काही सांगता येत नाही. पण गुलाबरावांच्या बाबतीमध्ये मात्र ही बाब संभवत नाही, कारण मुळातच आकस ठेवणे, डूख धरणे, घालून पाडून बोलणे, टाकून बोलणे ह्या गोष्टी गुलाबरावांच्या ठाई संभवतच नव्हत्या, कारण तो अवतारी कार्याला आलेला पुरुष होता. त्यांच्या ठाई हे सगळे दुर्गुण असतीलच कसे. मग सावत्राईंनी त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली असेल, पण वडिलांच्या पुढे तिचं काही चालत नसे, म्हणजे नवऱ्याच्या पुढे, की या मुलाला त्रास कसा द्यायचा किंवा त्या मुलीला त्रास कसा द्यायचा. एकदा महाराज त्यांच्या माधांच्या शेजारी एक घर होतं, सीताराम भुयार या व्यक्तीचं. त्यांच्या घरी महाराज गेले होते. तर तिथे सीताराम भुयारांची आई मैनाबाई ही सीताराम भुयारांच्याच एका छोट्याशा म्हणजे अगदी लहानग्या मुलीला खेळवत बसलेली होती. तिला फार नवल वाटायचं या मुलाचं, की गुलाबरावांचं, की अरे हा मुलगा अंधा असूनही एखाद्या डोळस माणसाला लाजवेल या पद्धतीने वावरत असतो. म्हणजे ते त्यांचं जे नित्य रोजचं जे दिनक्रम होता गुलाबरावांचा, त्याबद्दल तिला कौतुक वाटायचं. तिला त्यांच्या पारमार्थिक आयुष्याबद्दल किती माहिती होतं भगवंत जाणे, पण नसावं. पण हा मुलगा एवढा अंध असूनही डोळस मुलांनाही लाजवेल ह्या पद्धतीने सगळे व्यवहार करत असतो, त्याचं तिला फार कौतुक होतं. आणि मग जेव्हा गुलाबराव एक दिवस त्यांच्या घरी गेले, शेजारच्या घरी, तेव्हा त्या मैनाबाई तिथे त्या नातीला खेळवत बसल्या होत्या स्वतःच्या. आणि त्यांनी मग गुलाबरावांना जवळ बसून घेतलं, पाठीवरून हात फिरवला, त्यांची अगदी प्रेमाने मायेने चौकशी केली. आणि त्या मैनाबाईंचा स्वभाव थोडासा चेष्टेखोर होता. तर तिथे एक नारळ पडलेला होता, असेल कोणी ठेवलेला, म्हणजे घरातलाच नारळ तिथे बाजूला होता कोपऱ्यामध्ये. मैनाबाई त्यांना काय म्हणाल्या, गुलब्या गुल्ल्या, तू हा जो नारळ फोडलास ना एका बुक्कीमध्ये, कोयता बिता नाही, कुठल्या पहारीनी फोडायचा नाही, कुठल्या बत्त्यानी फोडायचा नाही, एका बुक्कीत, हाताच्या एका बुक्कीनी जर तू हा नारळ मला एका क्षणात फोडून दाखवलास तर माझ्या या नातीचं तुझ्याशी लग्न लावून देईन, असं त्या थट्टेनी त्यांना म्हणाले, चेष्टेने. गुलाबरावांनी तात्काळ तो नारळ घेतला. त्यांना काही सांगायची गरज नव्हती तो तिथे कोपऱ्यात आहे वगैरे. त्यांना दिसत होतं कुठे तो नारळ आहे. तो आंधळ्या डोळ्याच्या पलीकडचं सुद्धा त्यांना जे दिसत होतं ना ते. त्यांनी तो नारळ घेतला आणि खरोखर एका बुक्कीमध्ये फोडून टाकला. तर त्यावेळेला त्या मैनाबाई म्हणाल्या, अरे बापरे, तू केलंस वाटतं तसं, पण मी चेष्टा केली बरं का तुझी. तर तो म्हणला, ते गुलाबराव म्हणाले त्यावेळेला त्या मैनाबाईंना, चेष्टा बिष्टा काही नाही, आता जोपर्यंत तू तुझ्या नातीचं माझ्याशी लग्न लावून देत नाहीस तोपर्यंत मी तुझा पिच्छा सोडणार नाही. आणि मग झालं ना, ही सगळी हकीकत आजीबाईंनी म्हणजे त्या नातीच्या आजीनी मैनाबाईंनी तिखटमीठ लावून सगळीकडे सांगितली. आणि मग तिने सांगितलं, एवढा जावई शेजारच्याच घरात ना आमच्या घरात चालत आलाय, आम्ही त्याला कसं काय सोडू. आणि त्यावेळेला कसं होतं की बालविवाहाची पद्धत अतिशय रूढ होती समाजामध्ये. ते सर्रास चालत असत, त्याच्याबद्दल काही कोणाला वाटत नसे. तसा बालविवाह बंदी किंवा द्विभार्या प्रतिबंधक कायदा वगैरे असले कायदे काही अस्तित्वातच आलेले नव्हते. ते नंतरच्या काळामध्ये अस्तित्वात आले. पण त्यावेळेला मग असं ठरलं की ह्या मुलीचं लग्न गुलाबरावांशी लावून द्यायचं होतं. ती मुलगी होती कडेवर बसणारी आजीच्या, तिचं लग्न ह्यांच्याशी लावायचंय, पण ते बालविवाहाची पद्धत होती. मग गुलाबराव 11 वर्षाचे झाले त्यावेळेला खरोखर त्या मुलीबरोबर त्यांचा विवाह लावण्यात आला. आणि लौकिक अर्थाने म्हणजे लोकांना असं वाटलं, चला हा मुलगा आता सज्ञान झाला, हा आता गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करता झाला. विचित्र गोष्ट आहे आजच्या काळात विचार केला तर, कडेवर बसणारी मुलगी आहे आणि तिच्याशी 11 वर्षाच्या मुलाचं लग्न लावलेलं आहे आणि लोक म्हणतात हा आता गृहस्थाश्रमी प्रवेश करता झाला, म्हणजे बाल्यावस्था संपली, आता गृहस्थ. 11 वर्षाच्या गृहस्थाला काय कळतो, म्हणजे व्यवहारात विचार केला तर गुलाबरावांच्या बाबतीत असं नव्हतं. गुलाबरावांच्या ह्या पत्नीचं नाव होतं मनकर्णिका. आणि मग काय झालं की घरामधली जी माणसं होती की नाही, म्हणजे त्यांची सावत्र आई किंवा त्यांचे काका, ते काका सुद्धा इतके खाष्ट होते एक, तर त्यांना असं विचित्र वाटलं की अरे ह्या आंधळ्याचं काय लग्न लावून दिलंय तुम्ही, ह्याला काय कळतंय, ह्याला काय समजतंय. आणि त्या लग्नामुळे, लग्न जरी ह्यांच्या वडिलांनी लावून दिलं तरी सुद्धा त्या लग्नामुळे गुलाबरावांच्या पदरी उपेक्षाच जास्ती आली. कोणालाही त्याचं कौतुक तर अजिबातच नव्हतं. कसं तरी एकदा ते लग्न उरकलं आणि लोकांचं असं समजूत झाली की हे जे सगळं लग्न वगैरे झालंय ते गुलाबरावांनीच हट्ट केल्यामुळे, जिद्दीला पेटल्यामुळे, की तू नारळ फोडायला सांगितलेस ना एका बुक्कीत आणि लग्न लावून देईन म्हणलीस तर आता तिच्याशीच लग्न करायचं. या अट्टाहासापोटी लग्न झालंय, त्यामुळे लोकांनी तो चेष्टेचा विषय केला. एकीकडे म्हटले काय, गृहस्थाश्रमात प्रवेश केला आणि एकीकडे त्यांची चेष्टा मस्करी, उपहास केला, घरातल्यांनी उपहास केला, कसलं हे लग्न आंधळ्याचा या मुलीशी केलेलं लग्न. आता हे आंधळा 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 म्हणून त्यांना जे काही हिणवलं जात असे, वास्तविक एक लक्षात घ्या, समाजाची ही रीतच आहे मुळी, जिथे काही न्यून सापडतं, न्यून म्हणजे काय, आपल्यामध्ये ते न्यून नाहीये पण समोरच्यामध्ये ते न्यून दिसतंय, मग ते शारीरिक न्यून असो, मानसिक न्यून असो, आर्थिक न्यून असो, सामाजिक न्यून असो. सामाजिक न्यून म्हणजे समाजाच्या ज्या सो कॉल्ड माणसांनीच ठरवलेल्या ज्या काही पायऱ्या आहेत समाज स्तराच्या, तिथे ज्याच्याकडे पैसा जास्त त्याची पातळी वरची आणि ज्याच्याकडे पैसा दातावर मारायला पैसा नाही त्याची पातळी अतिशय कनिष्ठ. हे समाजानेच निर्माण केलेले हे चढ उतार आपल्याला आजूबाजूला दिसतात. त्याप्रमाणे शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, सामाजिक असो, व्यावहारिक असो, या सगळ्या बाबतीत जरी कुठेतरी न्यून दिसलं तरी समाज त्या व्यक्तीची यथेच्छ टिंगलटवाळी, हेटाळणी करत असतो. पण समाजाला हे कधीही कळत नाही की आज तुझं राज्य आहे, उद्या त्याचं राज्य येणार आहे, त्यावेळेला तू काय करशील? त्यावेळेला त्या उलूक पिंगळ्यांसारखं तू त्या ढोलीमध्ये बसून राहणार का? कारण तुझ्यावरचा प्रकाश झोत आता दुसरीकडे हलणार आहे. आणि प्रकाश झोतात राहणाऱ्या माणसाला आपल्यावरचा प्रकाश झोत दुसरीकडे गेलेला सुद्धा सहन होत नाही. कारण उगवत्या सूर्याला नमस्कार करणारी ही जनता आहे किंवा हे जग आहे. मग कोणाचा भाग्योदय कधी होणार, कोणाचं नशीब कधी उजळणार ह्याची गणितच मुळी जर गुलदस्त्यात असतील तर तुम्ही कोणाला, कुठल्या न्यूनाला हसता आणि कुठल्या न्यूनाला तुम्ही चेष्टेचा विषय बनवता हे सगळ्यांनी विचारात घेतलं पाहिजे. की ज्या वेळेला तुम्ही त्या माणसाकडे बोट दाखवता तेव्हा चार बोटं तुमच्या स्वतःकडेच असतात. ती बोटं तुम्हाला दाखवतात, तू कितपत खरा आहेस, तू कितपत ह्या सगळ्यामधला अचूक आहेस का त्याची चूक दाखवतोयस किंवा त्याला हसतोयस, तू त्याचं न्यून दाखवतोयस, तुझ्याकडे काही न्यूनच नाहीये का? मग आता हे अंध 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 म्हणून त्यांची जी हेटाळणी चालायची, कारण आता 11 वर्षाचं वय आहे हो, ते काय 40-50 वर्षाचं त्या काळी असा अगदी फार मोठा पुरुष झालेला नाहीये, वयाने वाढलेला. चुणूक तर मिळाले की इथं काहीतरी वेगळं आहे, पण तरी सुद्धा अरे हा आंधळा आहे. मग आता हे आंधळेपण आहे, ते जरी अंधत्व असलं तरी सुद्धा त्या अंधत्वाला जी एक कारुण्याची झालर आहे, तर त्या झालरीच्या पोटी मला एक ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आठवतो.